प्रभाग एक, लोकसंख्या पाच हजार सातशे सात, झिरंगे वस्ती, सोनावणे वस्ती, गुरुनानक नगर, लक्ष्मीनारायण नगर, महादेव मंदिर परिसर, आर सी सी साठवण तलाव, डावखर लॉन परिसर. प्रभाग दोन, लोकसंख्या पाच हजार पाचशे बत्तीस, एज्युकेशन हायस्कूल परिसर, आंबेडकर colony, Annabhau Sathe Nagar, Saint Baptist church, Vaiduwada, Vadarwada, compost depot, Girme वस्ती, सुतावणे परिसर, शेडगेमळा, अचानक नगर, जुने तहसील, मिनी स्टेडियम. प्रभाग तीन, लोकसंख्या पाच हजार चारशे नव्याण्णव, तहसील कार्यालय परिसर, Saint Luke hospital, revenue colony, Siddharth Nagar, Boravke Nagar, R B N B college परिसर, आशीर्वाद नगर. प्रभाग चार, लोकसंख्या पाच हजार सातशे पंच्याऐंशी, आदर्श नगर, पंजाबी कॉलनी, गाडगेबाबा उद्यान, भाऊराव कर्मवीर चौक, कुरेशा मोहल्ला, तांबे चाळ, लक्ष्मी theatre, Sindhi colony, Shirsat hospital, Irani Mohalla, Mahatma Phule society, Saint Xavier school परिसर. प्रभाग पाच, लोकसंख्या पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, काझीबाबा रोड, नेहरू नगर झोपडपट्टी, बागवान गल्ली, गुलाम रसूल मस्जिद परिसर. प्रभाग सहा, लोकसंख्या पाच हजार चारशे सत्तर, संजय नगर, ईदगाह परिसर, डी एम मुळे शाळा, रामनगर, मिल्लतनगर, जुने साठवण तलाव परिसर. प्रभाग सात, लोकसंख्या पाच हजार सातशे सत्याहत्तर, वैदुवाडा, बजरंग चौक, गौसिया मस्जिद, रोहिदास नगर, धनगर, गोपीनाथ नगर, मधुलता गार्डन, संजय नगर पाणीटाकी. प्रभाग आठ, लोकसंख्या पाच हजार सातशे चौसष्ट, सय्यद बाबा दर्गा, बीफ मार्केट, सुभेदार वस्ती, कुरेशी मोहल्ला, शाळा क्रमांक चार व पाच, पाप जलाल रोड, मरकस मस्जिद रोड परिसर. प्रभाग नऊ, लोकसंख्या चार हजार आठशे एक्केचाळीस, bus stand, Khatod market, Shivaji Chowk, railway station, post office, कामगार हॉस्पिटल, काँग्रेस भवन, राम मंदिर, भाजी सोनार मार्केट. प्रभाग दहा, लोकसंख्या चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, रेल्वे मालधक्का, कांदा मार्केट, भीमनगर, शिवाजीनगर, खिलारी वस्ती, औद्योगिक वसाहत. प्रभाग अकरा, लोकसंख्या चार हजार सातशे सत्त्याऐंशी, चौधरी वस्ती, वढरे वस्ती, उत्सव मंगल कार्यालय, थत्ते ग्राउंड, मोरगे हॉस्पिटल परिसर. प्रभाग बारा, लोकसंख्या चार हजार आठशे एकोणसत्तर, नगरपरिषद कार्यालय, जिजामाता चौक, सावता रोड, कुंभार गल्ली, गिरमे चौक, कालिका मंदिर परिसर, केव्ही रोड, जुनी घास गल्ली, स्मशानभूमी व झोपडपट्टी परिसर.
प्रभाग तेरा, लोकसंख्या चार हजार आठशे पासष्ट, वडारवाडा, बाजारतळ, शिकलकरी परिसर, तलवार रोड, कॅनल लगत झोपडपट्टी, खटोड बालिका विद्यालय, दादा जोशी शाळा परिसर. प्रभाग चौदा, लोकसंख्या पाच हजार एकशे सदुसष्ट, रिमांड होम, गजानन वसाहत, दहावा ओटा, हिंदुस्तान बेकरी, नॉर्दर्न ब्रांच, चुनाभट्टी व झोपडपट्टी, जवाहर कारखाना, गुलमोहर हॉटेल, द्राक्षमाळा रोड परिसर. प्रभाग पंधरा, लोकसंख्या पाच हजार बावीस, जनता हायस्कूल, सिद्धिविनायक मंदिर, प्रवरा हाऊसिंग, नामदेव हाऊसिंग, कानिफनाथ मंदिर रोड, लक्ष्मी आई मंदिर रोड, नवशक्ती रोड परिसर. प्रभाग सोळा, लोकसंख्या चार हजार नऊशे सत्तावीस, निवारा housing, Agashe hospital, MHADA colony, Boravke Nagar, Patnimala, Raskar Nagar, Bomle Nagar, Chitrakathi Mohalla, Morge वस्ती, काळाराम मंदिर, दिनेश स्कूटर रोड परिसर. प्रभाग सतरा, लोकसंख्या चार हजार आठशे चौऱ्याण्णव, विजय हॉटेल, पूर्णावत नगर, समता कॉलनी, मुळा प्रवरा कार्यालय, अशोक थिएटर, शिंदे लबडे वस्ती परिसर.